मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वयंपाकघर असते. स्वयंपाकघरामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण स्थान आपण मानले जाते ती जागा आहे, तिथून आपल्याला भाग्य निर्माण होते व घरामध्ये सुख समृद्धी वास करते. परंतु आपल्या स्वयंपाकघरामध्ये काही गोष्टी अशा असतात की ज्यांना कधीही संपू द्यायचं नाही. असे मानले जाते की ह्या वास्तू संपल्यानंतर नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असते, घराची प्रगती कमी होत जाते व व्यक्ती कंगाल होण्यास मदत होत असते. तर मित्रांनो, आता कोणत्या गोष्टी आहेत किंवा त्या कोणत्या वस्तू आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पीठ. सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे चपातीचे पीठ किंवा भाकरीचे पीठ किंवा भाकरीचे किंवा चपातीचे पीठ संपल्यानंतर आपण डब्बा रिकामा झाल्यानंतर ना लोक त्याच्यामध्ये नवीन पीठ टाकतात, तुम्ही पण तसेच करत असाल तर तिथेच थांबावा. पिठाच्या डब्यामध्ये पीठ संपण्या अगोदर त्याच्यामध्ये नवीन पीठ भरा. पिठाच्या डब्याला कधीही झाडूने साफ करायचं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला धनाची हानी होते व समाजामध्ये तुमच्या सन्मानाचे देखील स्थान कमी होते. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे म्हणजे हळद. मित्रांनो, स्वयंपाक घरामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळद एक अशी गोष्ट आहे जी जिथे आपण वापर सगळीकडेच करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार पाहिले गेले तर हळदीचा संबंध गुरुग्रहाची मानले गेलेले आहेत. जर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये देखील हळद संपली असेल तर ती गुरुच्या दोषाचा समान आहे. गुरुचे कमी लागते व सगळ्या गोष्टी अपयश येते. म्हणून जेव्हा वाटेल की स्वयंपाकघरामध्ये हळद संपणार आहे तर त्या अगोदरच हळदीचा डब्बा तुम्हाला भरून ठेवायचा आहे. त्याच्यामुळे धनाची कमी व कोणत्याही कामामध्ये आपल्या क्षणाचे कारण होत नाही. लक्षात ठेवा की कोणापासूनच हळद उधार घेऊ नये व कोणाकडे मागू देखील नाही, कारण असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाते. मित्रांनो, तिसरी वास्तू आहे ती म्हणजे तांदूळ. तांदूळ हे स्वयंपाकघरातले रोजच्या वापरामध्ये लागणारे तेवढेच ठेवायचे आणि काही जण आपल्या घरामध्ये एक टिकामध्ये तांदूळ ठेवतात व लगेच बंद करून ठेवतात, हे कारण योग्य आहे. पण जेव्हा तांदूळ शक्यतो त्यावेळेस तांदूळ संबंध शुक्रूची मांडली गेलेले आहेत. असे शुक्रूला भौतिक सुखाचा कारक मानला आहे. तांदळाला घरी संपणे शुक शुक्रूची दोष मानला आहे. शुक्रूचे दोष लागल्यानंतर ना नवरा बायको यांच्यामध्ये संबंध तुटण्याची शक्यता असू शकते. म्हणूनच घरातील तांदूळ कधीही संपू देऊ नका. मित्रांनो, चौथा नंबर आहे तो म्हणजे मीठ. जर नसेल तर जेवणाची चव राहत नाही. काही लोक डब्यामध्ये भरलेल्या मिठाला अगोदरच संपवत असतात किंवा संपल्यानंतर त्याच्यामध्ये नवीन मीठ भरत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला राहूचा पदार्थ मानला आहे. स्वयंपाकघरात मीठ संपल्यावर राहूची दृष्टी तुमच्यावर, तुमच्या घरावर पडते. तुम्ही तुमचे केलेले कार्य बिघडल्या सुरुवात होते. तुम्हाला आर्थिक दारिद्र्य तेथे सामना करावा लागतो. लक्षात ठेवा की स्वयंपाकघरात मिठाचा डब्बा कधीही खाली होऊ देऊ नका व शेजारपासून तुम्ही कधीही मागू नका. न केल्याने तुमच्या घरातील भांडरा व सर्व देखील राहतील. मित्रांनो, पाचवा नंबर आहे तो म्हणजे जेवण. जेवण बनवण्यामध्ये वापरले जाणारे तेल, असे बघितले गेले की घरामध्ये तेल संपून गेले की तर लोक नवीन तेल घरामध्ये आणत असतात. अशा चुका तुम्ही करायच्या नाही. इथे देखील आपल्याला तसेच करायचं आहे की तेल संपल्यावर लगेच आपल्याला तेल आणायचे आहे, कारण तेलाचे संबंध शनिदेवाशी जोडले गेलेला आहे. दिले जर तेल संपले म्हणजेच शनीच्या स संपाची तयारी सुरू झाली आहे. शक्य होईल तसं शनिवारी थोडं तेल दान करा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात ह्या गोष्टी विसरून पण ठेवायच्या नाहीत, नाहीतर घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होऊ शकतो व घरातली वातावरण दूषित करून त्याच्यामुळे घराचा विकास थांबू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की घरामध्ये कोणतीही गोष्टही तुम्हाला चुकून ठेवायची नाहीत. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्वयंपाकघरात कोणतेही औषध ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात चुकूनही औषध ठेवण्याची नाही. असे म्हटले जाते की परिवारात आजार निर्माण होऊ शकतो, याचा इलाज करणे हे भरपूर पैसा खर्च होऊ शकतो. आता तुम्ही बोलाल की आम्ही तर औषध जेवणावर तर कुठे टाकणार आहोत, पण असं वास्तुशास्त्रानुसार आहे की जेवणाच्या जवळ किंवा स्वयंपाकघरात औषध ठेवायचे नाही. त्याच्या जवळ असल्यामुळे त्याच्यातूनच निघणारे पदार्थ हे आपल्याला हानिकारक ठरू शकतात. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.